Vidya's vlogsमध्ये मी तुम्हाला ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, 200 ग्रॅम काजू, 200 ग्रॅम बदाम आणि हे मूठभर शेंगदाणे आणि इथं खजूर घेतलेले आहेत. मी लाडूमध्ये साखर किंवा गूळ वापरणार नाही, खजूर आणि मी लाडू बनवणार आहे. आणि इथं 2 ते 4 चमचे खसखस घेतली आणि फ्राय करण्यासाठी 3 चमचे तूप घेतलेलं आहे. ह्याच्यात अक्रोड घेतलेले नाहीत, माझ्याकडे नव्हते म्हणून, पण तुम्हाला पाहिजे तर अक्रोड घालू शकता. आता इथं कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यात मी 1 चमचा तूप घालते. लागेल तसं घ्यायचं थोडं थोडं तूप. त्याच्यात आता आपण बदाम फ्राय करायचे पहिल्यांदा. 10 ते 10 एक मिनिटभर मी बारीक आचेवर बदाम परतून घेतले. आता ते काढून घेते. आता आपण काजू परतून घेऊया 1 मिनिटभर. 1 मिनिटभर काजू परतून झाले. आता आपण काजू काढून घेऊया. आता त्याच तुपामध्ये आपण शेंगदाणे परतून घेऊया. 1 मिनिटभर बारीक आचेवर खरपूस भाजून घ्यायचे. 1 मिनिटभर आता शेंगदाणे चांगले खरपूस भाजून झाले. आता शेंगदाणे आपण काढून घेऊया. कमीत कमी तुपाचा वापर करायचा. टाकूया 1 मिनिट. आता आपण त्याच तुपामध्ये खोबरं टाकूया. खोबरं ब्राऊन कलर थोडासा हलका आहे तोपर्यंत भाजून घेऊया. आता आपलं खोबरं भाजून झालंय, आपण एका ताटात गार करायला घेऊया. आता त्याच कढईत आपण 2 चमचे जी खसखस घेतली ती थोडीशी हलकी भाजून घेऊया. आता खोबरं आणि खसखस ही वेगळी ठेवायची आणि आता ड्रायफ्रूट सगळे आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. आता मी हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेते. हे आपण जास्त बारीक नाही वाटायचं, थोडं जाडसर वाटायचं. मी दाखवते तुम्हाला वाटलं. आता काजू, बदाम, शेंगदाणे मी बारीक करून घेतले. तिन्ही पण एकाच कलरचे दिसतात आता ते. आणि ही खजूर जो होता तो मी सुरीने कापून घेतलाय बारीक. आता आपण हे तिन्ही पण पदार्थ एकत्र करूया. काजू, बदाम, शेंगदाणे आणि याच्यात 2 चमचे तूप टाकूया. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे खोबरा, खसखस सगळं एकत्र करून घ्यायचं. त्याच्यात 1 चमचा आपलं जे तूप राहिलेलं ते मी टाकते आणि आता सगळं आपण हे एकत्र करून घ्यायचं.
खूप छान. आता खजूर सगळं आपलं मिश्रण मी एकत्र केलं आहे. त्याचा किती छान सुगंध सुटला आहे आपण. पण याच्यात थोडंसं तूप कमी कमी पडल्यामुळे मी 2 चमचे तूप वरून गरम करून टाकते. थोडंसं कमी पडलं, गरजेप्रमाणे तुम्ही कमी जास्त तूप घेऊ शकता. आता हे पूर्णपणे मी एकत्र करून घेते. आता मिश्रण सगळं एकजीव केलं आहे, त्याच्यात आपण 1-2 चमचे विलायची पावडर टाकूया आणि मिक्स करून लाडू वळायला घेऊया. सगळे मिश्रण असे एकजीव झालेले आहे. त्याच्यात विलायची पावडरसुद्धा मी 2 ते 3 चमचे टाकून घेतली आहे. आता आपण हाताला असं तूप लावून घ्यायचं चांगलं आणि लाडू वळायला चालू करायचं. असे छोटे छोटे आपल्याला जसे लागतील तसे लाडू करून घ्यायचे. हे बघा, छोटे मोठे असे लाडू बनवायचे. आता आपले ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक फोडून दाखवते. मऊ छान झाला आहे, हे बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.